मित्र हो, 2019च्या निवडणुकीच्या आधी विधानसभेमध्ये भाषण करताना devendra fadnavis यांनी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन ही कविता सादर केली होती. ते पुन्हा येऊ शकले नाहीत आणि त्या कवितेचं आणि devendra fadnavis यांचं हसं झालं. आता devendra fadnavis यांनी मला मंत्रिपदातून किंवा सरकारमधून मोकळं करा अशी विनंती केंद्रीय नेतृत्वाला केलेली आहे, पण केंद्रीय नेतृत्वाने त्यांना ही मोकळीक अजून दिलेली नाही. आता मोकळीक जरी केंद्रीय नेतृत्वाने दिली नसली आणि devendra फडणवीसांनी आपली राजीनाम्याची जी काही त्यांची भूमिका आहे त्यातून जर यू टर्न घेतला आणि ते पुन्हा सरकारमध्ये राहिले किंवा पुन्हा उपमुख्यमंत्री म्हणून जर राहिले तर त्यांची मी पुन्हा येईनपेक्षा अधिक मोठ्या प्रमाणात बदनामी होईल, याची पूर्ण कल्पना devendra fadnavis यांना आलेली आहे. पण devendra fadnavis यांनी सरकारमधून मोकळं होण्यापेक्षा आपल्या निकटवर्तीयांच्या किंवा आपल्या चेले चपाट्यांच्या कोटरीमधून मोकळं होणं ही स्वतः devendra fadnavis यांच्यातल्या एका कर्तृत्ववान नेत्याची आणि भारतीय जनता पक्षाची ही गरज आहे. नुकतंच devendra fadnavis यांनी आपल्या आमदारांमध्ये, खासदारांमध्ये एक भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये ते असं म्हणालेत की मी पळणारा नाही, मी लढणारा आहे. हे खरं आहे, पण devendra fadnavis यांना लढण्यासाठी त्यांच्या अवतीभोवतीच्या मंडळींनी मोकळीक दिली नाही तर ते लढू शकणार नाहीत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपचं पूर्ण वाटोळं होऊ शकतं अशी परिस्थिती आत्ता तरी दिसते. काय आहे devendra फडणवीसांना घेरणाऱ्या मंडळींचं हे सगळं कटकारस्थान? delhi मध्ये devendra फडणवीसांच्या विरोधात कोण आहे आणि devendra fadnavis यांचं हसं करण्याचा एककलमी कार्यक्रम कोणी घेतलाय आणि devendra फडणवीसांच्या या सगळ्या पडझडीला नेमकं काय जबाबदार ठरलंय, काय कारणीभूत ठरलंय, हेच मी आपल्याला सांगणार आहे. मित्र हो, हा व्हिडिओ हे devendra fadnavis यांच्या बाबतीतले त्यांचं प्रतिभाहनन किंवा त्यांचं चारित्र्यहनन करण्याचा माझा प्रयत्न नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणात आत्ता sharad पवारांनंतर जर कोणी अभ्यासू नेता असेल आणि ज्याला तासनतास बसून अभ्यास करत महाराष्ट्राच्या समस्या सोडवायच्या असतील तर त्या नेत्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. पण सध्या devendra फडणवीसांचं जे काही सुरू आहे त्यातून त्यांनी बाहेर पडण्यासाठीचा प्रयत्न करताना त्यांना सल्ला देण्या इतपत आपली ऐपत नाही, वकूब नाही, त्यांना मार्गदर्शन करणं हा तर लांबचाच, पण त्यांना काही सूचना ज्या त्यांना दिसतायत पण त्यांना कळत नाही आहेत, किंबहुना ते कळून घेत नाही आहेत, हेच करण्याचा हा व्हिडिओ हा एक प्रयत्न आहे आणि त्यामुळे तुम्ही तो शेवटपर्यंत पाहाल अशी माझी आपल्याला विनंती आहे. मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, devendra fadnavis, जसं मी आपल्याला म्हटलं की sharad pawar आंनंतर महाराष्ट्रात बघा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे होते, आता ते आपल्यात नाहीत आणि त्यांच्या नसण्यानंतर जर भाजपमध्ये खऱ्या अर्थानं भाजपचा चेहरा जर कोणी असेल तर तो आहे devendra fadnavis यांचा. devendra fadnavis यांच्या बाबतीत जे काही गेले काही वर्ष सुरू आहे, अर्थात ते त्यांनी स्वतः सुरू केलेलं आहे. 2019च्या निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री असताना त्यांनी विधिमंडळातून एक भाषण केलं, त्यातून ते मी परत येईन किंवा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईनची जी कविता होती त्या कवितेनं आणि त्यांचं जे काही अति आत्मविश्वासाने सांगणं होतं त्यातून जे घडलं ते आपण सगळ्यांनी पाहिलं. आता त्यानंतर devendra fadnavis अस्वस्थ होते. 105 आमदार घेऊन आपण सत्तेत नाही आहोत आणि ज्यांचे 40-40 आमदार आलेले आहेत किंवा 45 आमदार आलेले आहेत ती मंडळी सत्तेत बसली आहेत, हे देवेंद्र फडणवीसांना सतत अस्वस्थ करत होतं. महाराष्ट्रासारखं मोठं राज्य आपल्याकडे नाही आहे याच्यामुळे दिल्लीश्वर अस्वस्थ होते. त्यातून एक डाव रचला गेला तो म्हणजे shiv sena दुभंगण्याचा. एकनाथ शिंदेंना घेऊन 40 आमदार अधिक 10 अपक्ष असे 50 लोक बाहेर पडले, सरकार बनलं, महाराष्ट्रासारखं राज्य आलं. पण तेव्हा शांत बसेल ते भाजपचं दिल्लीश्वर कसं, असा प्रश्न पडण्या इतपत पुन्हा एकदा राष्ट्रवादी दुभंगण्याचा कट रचला गेला आणि अजित पवारांना शरद पवारांपासून वेगळं केलं गेलं. या सगळ्या प्रकारामध्ये म्हणजे ठाकरेंची shiv sena फुटली तेव्हा आणि त्यानंतर पवारांची राष्ट्रवादी फुटली तेव्हा खलनायक मात्र केलं गेलं ते देवेंद्र फडणवीसांना. आता हे सगळं करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना आत्ता कधी एकदा अपयश येतं याच्यासाठी सगळ्या विरोधकांनी देव पाण्यात घातले होते. ते विरोधक त्यांचे पक्षातलेही होते आणि पक्षाबाहेरचेही होते. पण विरोधकांना एवढं मोठं ढील देण्यामागे कोण आहे किंवा ते कशामुळे एवढी त्यांना ढील मिळते, तर त्याला खूप मोठ्या प्रमाणात devendra fadnavis हे स्वतः कारणीभूत आहेत. devendra fadnavis ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांनी स्वतःची एक कोठरी बनवली. या कोठरीत कोण होते, तर या कोठरीत अशी काही नेते मंडळी होती की जी दुसऱ्या पक्षातून लढताना स्वतःचं डिपॉझिट गमावून बसली आहेत, किंवा अशी काही मंडळी आहेत की ज्यांनी एका दुसऱ्या राज्यातल्या मुख्यमंत्र्याचा माल हजम करताना प्रचंड अजगरासारखं भक्ष्य गिळलेलं आहे आणि त्या माल गिळलेल्या अजगराला एक सुरक्षित गुफा हवी होती, सुरक्षित जागा हवी होती. मग ती जागा मिळाली देवेंद्र फडणवीस यांच्या पायाशी थेट भारतीय जनता पक्षामध्ये. तर काही नेते असे आहेत की ज्यांना स्वतःचा पक्ष किंवा त्यातल्या एखाद्या नगरसेवकाला लोकांमधून निवडून आणता येऊ शकत नाही, अशी मंडळी देवेंद्र फडणवीसांच्या भोवती जमा झाली. आणि या सगळ्या म्हणजे हे सगळे मंडळी कोण आहेत, तर ही एक तर खुज्या व्यक्तिमत्वाची, खुज्या क्षमतेची अशी मंडळी आहेत आणि त्यातही हे सगळे रातों के राजा आहेत. मी आपल्याला पुन्हा एकदा ठासून सांगतोय की देवेंद्र फडणवीस यांनी आपलं चारित्र्य जपण्याचा खूप प्रयत्न केला आहे, पण ते जरी चारित्र्यवान असले तरी त्यांच्या अवतीभोवतीचे लोक हे किती आणि कसे डागाळलेले आहेत हे माझ्यापेक्षा आपले प्रेक्षक जे रोज दूरचित्रवाणी वाहिन्या पाहतात, जे रोज वर्तमानपत्र वाचतात आणि डिजिटल बातम्यांमध्ये लक्ष ठेवून असतात, त्या सगळ्यांना नीट माहिती आहे की फडणवीसांच्या अवतीभोवती कोण आहे. आता हे राजीनामा नाट्य सुरू झालं किंवा त्यांना पक्षातून काम करण्यासाठी सरकारमधून मोकळं व्हायचंय. आता सरकारमधून देवेंद्र फडणवीसांनी मोकळं होण्यासाठी कारण काय की राज्यातला सगळ्यात मोठा चेहरा असल्यामुळे जी भाजपची अवस्था झालेली आहे त्याला जबाबदार प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे नाममात्र आहेत किंवा ते कमी प्रमाणात आहेत. सगळ्यात मोठा खलनायकी चेहरा आज जर राज्यातला कुठला असेल तर तो देवेंद्र फडणवीस यांचाच. कारण ब्राह्मणांचा राग त्यांच्यावरच आहे, कारण ब्राह्मण असून त्यांनी ब्राह्मणांसाठी काही केलं नाही. ओबीसींचा राग त्यांच्यावर आहे कारण ते मराठा आरक्षण देताना ओबीसींच्या आरक्षणाचा बळी देत आहेत. मराठ्यांचा राग त्यांच्यावर एवढ्यासाठी आहे की सगळं सरकार बहुमतात हातात असताना, केंद्र सरकार हातात असताना मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सुटू शकला नाही. त्यामुळे मराठा विरोधात, ओबीसी विरोधात, ब्राह्मण विरोधात, शेतकरी विरोधात आणि सगळेच घटक देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात असल्याचं दिल्लीत बसलेल्या एका दिल्लीचा म्हणजे भाजप चालवणारी, बघा भाजपच्या दिल्लीमध्ये दोन भाग आहेत. एक पक्ष चालवणारा चमू वेगळा आहे किंवा पक्ष चालवणारी लॉबी वेगळी आहे आणि दुसरी लॉबी आहे ती म्हणजे भाजपला चेहरा देणारी. त्या लॉबीचा नेता कोण आहे तर narendra modi. आणि त्याच्यामध्ये कोण कोण लोक आहेत तर राजनाथ सिंग वगैरे यांसारखी मंडळी आहेत की जी देवेंद्रांची हितचिंतक आहेत. तर दुसऱ्या लॉबीमध्ये कोण आहे की जे पक्ष चालवतात, भाजप ही संघटना ज्यांच्या हातात आहे आणि व्यवस्था संपूर्ण देशभरात जी भाजपची पाहिली जाते त्यामध्ये कोण आहेत तर त्यामध्ये अमित शाह आहेत, त्यानंतर jp nadda आहेत, भूपेंद्र यादव आहेत. ही मंडळी ही संघटना चालवतात, पक्ष चालवतात. आता याच्यापैकीची एक लॉबी ही सतत devendra fadnavis यांच्या विरोधात काम करते. आता याच्या आधी 2018मध्ये किंवा 2019च्या आधी जेव्हा devendra fadnavis मी पुन्हा येईनच्या प्रकरणात बदनाम झाले, त्यानंतर आता त्यांना मला सरकारमधून मोकळं करा या प्रकरणातही बदनाम करायचंय. कारण शुक्रवारी 2 वेळा devendra fadnavis यांनी अमित शहा यांची भेट घेतली, रात्री त्यांना पंतप्रधान narendra modi यांना भेटायचं होतं. हे एक सगळं करून त्यांचा राजीनामा पेंडिंग ठेवणं किंवा त्यांना सरकारमधून मोकळं करण्याची प्रक्रिया लांबवत ठेवणं आणि सतत त्यांच्यावर टीका होत राहील हे बघत राहणं हा दिल्लीतल्या एका लॉबीचा कार्यक्रम आहे. आता ते जे म्हणतायत की मला मोकळं करा, याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे की ते आहेत आता गृहमंत्री, त्यांच्याकडे कायदा हा विभाग आहे, त्याचप्रमाणे त्यांच्याकडे न्याय हा विभाग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहनिर्माण विभाग जो अतुल सावेंकडे आहे तो आधी देवेंद्र फडणवीसांकडे होता. अतुल सावे हे नामधारी आहेत आणि मग अशी चार चार महत्त्वाची मंत्रिपदं जी आहेत ती devendra fadnavis यांच्या प्रभावाखाली असल्यामुळे devendra fadnavis यांना जे पक्षासाठी करायचंय ते त्यांना करता येत नाहीये. आता जर पक्षासाठी त्यांना जे काही बांधणी करायची आहे किंवा ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या गृहमंत्री म्हणून ते करू शकत नाहीत, तिथे त्यांना कायदेशीर किंवा संवैधानिक अडचण आहे. मग त्यातून ते जर मोकळे झाले नाहीत तर त्यांना पक्षासाठी काम करता येणार नाही. आता त्यांनी काही दोष तर नक्कीच निवडून ठेवलेले आहेत हे त्यांना माहिती आहे. आता मगाशी म्हणजे शनिवारी जे दुपारी आपल्या महत्त्वाच्या नेत्यांसमोर, आमदार खासदारांसमोर त्यांनी जे भाषण केलं त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं तर ते असं म्हणाले की मी लढणार आहे, पळणारा नाही आहे. आणि त्यांनी अत्यंत उत्तमरित्या जी ठाकरेंना मिळालेली मतं आणि भाजपला मिळालेली मतं याच्यात कसा नाममात्र फरक आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचा तो प्रयत्न म्हणजे 99 आणि 100 मधलं अंतर दाखवण्याचा प्रयत्न होता मित्र हो, पण 99 99 असतात आणि 100 100 असतात. आता devendra fadnavis यांच्यासारख्या एका अंकशास्त्रीय अर्थशास्त्रीय नेत्याला हे आपण सांगणं म्हणजे दिव्यच आहे नाही का? पण त्याच देवेंद्र फडणवीसांची गल्लत त्यांच्या अवतीभोवतीच्या लोकांनी केलेली आहे. ही जी त्यांची कोठरी आहे त्या कोठरीमध्ये असलेल्या काही मंडळींनीच वेगवेगळ्या ठिकाणांवर डल्ले मारलेले आहेत आणि मग devendra fadnavis बोलतील तेच बरोबर किंवा devendra fadnavis बोलतील तेच एसबॉस म्हणून करणाऱ्यांची जी काही गर्दी आहे त्यांच्या गर्दीतून त्यांनी स्वतःला मोकळं करून घेणं ही भाजपची आणि फडणवीसांची गरज आहे.
आता आपण काही म्हणजे मी स्वतः हे काही देवेंद्र आर्मीचा सदस्य नाही आहे किंवा DF गँगचा पण मेंबर नाही आहे. मग असं असताना हा व्हिडिओ करून devendra fadnavis यांच्या उणीवा आपल्याला दाखवायच्या आहेत का? तर मुळीच नाही. आपल्याला उणीवा दाखवायच्या आहेत की महाराष्ट्रातल्या एका मोठ्या नेत्याची की ज्याची दिल्लीत काम करण्याची क्षमता आहे, पण हे जे अवतीभोवतीचं कोंडाळं आहे ते जोपर्यंत ते दूर करणार नाहीत तोपर्यंत त्यांच्या आयुष्यात भरभराट सोडा, भाजपच्या आयुष्यातली पिछेहाट आणि रसातळाला जाणं हेच लिहिलेलं आहे. मग या सगळ्या गोष्टी करत असताना जर समजा त्यांना आत्ता त्यांच्यासमोर काय पर्याय आहेत, तर एक तर त्यांना कोणत्याही परिस्थितीत त्यांनी सरकारमधून मोकळं होणं या गोष्टीपासून जर युटर्न मारला तर त्यांचं सगळ्यात मोठं हसं होईल आणि तेच हसं एका विशिष्ट वर्गाला करवून घ्यायचं. आणि याचसाठी devendra fadnavis यांना व्हिलन केलं जात आहे, त्यांना खलनायक केलं जात आहे. आता याच्यातला devendra fadnavis यांचा जो काही एक दृष्टिकोन आहे तो काय आहे, कारण हे OBC, Maratha, ब्राह्मण, शेतकरी हे सगळे लोक जेव्हा टीका करतायत तर ते भाजपवर टीका करत असताना भाजपमधल्या नेतृत्वावर म्हणजे फडणवीसांवर टीका करतायत. ही अशीच टीका आणखी पुढचे 4 महिने जर सुरू राहिली आणि devendra fadnavis सरकारमध्ये राहिले तर धड ते सरकारचंही काही काम करू शकणार नाहीयेत आणि धड पक्षाचंही काही काम करू शकणार नाही. आता इथे मुद्दा येतो तो devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यामधल्या कोल्ड वॉरचा. तर आता त्या दोघांमध्ये कोल्ड वॉर आहे का? तर त्याचं उत्तर होय असं आहे. ते कशामुळे झालंय? तर eknath shinde यांना आपल्याकडे घेऊया हा मुळातच सल्ला किंवा ही गोष्ट पुढे आणणाऱ्या नेत्याचं नाव आहे devendra fadnavis. पण शेवटी आपल्याकडे असलेलं एखादं पद दुसऱ्या नेत्याकडे जातंय, तो दुसरा नेता प्रभावी ठरतोय, आपले दिल्लीश्वर त्याची पाठ थोपटतायत, हे माणूस म्हणून कोणत्याही माणसाला ते फारसं रुचणारं नसतं. पण त्यातून आता झालंय असं की जर devendra fadnavis सरकारमधून बाहेर पडले तर महत्त्व वाढेल एकनाथ शिंदेचं. आणि आत्ता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लागलेली सगळी यंत्रणा आणि पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीसाठी लागणारी यंत्रणा उभी करणं यासाठी devendra fadnavis यांनी सरकारमध्ये असणं हे गरजेचं आहे. आता devendra fadnavis जर सरकारमधून बाहेर पडले किंवा त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला तर ज्या काही 2-4 नेत्यांची नावं चालवली जात आहेत DF मीडियाकडून, ती नावं म्हणजे जर devendra fadnavis हे सह्याद्री असले तर त्या नेत्यांची नावं किंवा त्यांचं व्यक्तिमत्व आणि राजकीय वकूब हा कर्जतच्या टेकड्यान एवढा पण नाहीये.
म्हणजे ही या सगळ्या माणसाने गेल्या 10 वर्षामध्ये बघा, 2013-14 मध्ये devendra fadnavis हे 1.5 वर्षासाठी प्रदेशाध्यक्ष होते, पण त्यांनी जे प्रदेशाध्यक्ष पदावर काम केलं त्यांनी थेट पक्ष सत्तेत आणला. याच्यावरून आपण एक गोष्ट समजू शकतो की त्यांच्याकडे क्षमता आहे, त्यांच्याकडे कौशल्य आहे, त्यांच्याकडे वकूब आहे, पण त्यांच्या अवतीभोवतीचे लोक आणि व्यक्तिपूजेमध्ये devendra fadnavis इतके अडकलेले आहेत की त्यातून ते जर बाहेर येऊ शकले नाहीत तर महाराष्ट्रातल्या एका मोठ्या नेत्याचं ही सगळी लंपट गँग नुकसान करून ठेवेल. आणि मग या दुसऱ्या आणखी एक त्याच्यातला मुद्दा असा आहे की या निवडणुकीमध्ये जे सगळ्यात मोठं अपयश आलं devendra fadnavis यांच्या वाट्याला ते आणखी काय आहे, तर प्रसार माध्यमांमध्ये बघा devendra fadnavis यांनी काय काय केलं, तर पोलीस प्रशासन तिथे त्यांनी त्यांची माणसं बसवण्याचा प्रयत्न केला, पण तिथे त्यांचे बसलेले जे काही लोक आहेत तेही मिडीवॉकर आहेत. प्रसार माध्यमं कधी नव्हे इतकं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने प्रसार माध्यमांच्या दुनियेमध्ये हस्तक्षेप केला, तिथे त्यांनी बसवलेली माणसं ही देखील मिडीवॉकर आहेत, म्हणजे खुजी आहेत, त्यांचा काही उपयोग देवेंद्र फडणवीसांना झाला नाही. प्रशासनामध्ये devendra fadnavis यांनी जी काय आपली माणसं किंवा आपले लोक बसवले त्यांनी ती देखील खुजीच होती आणि त्यांनी देखील काही जी कामं केली त्याचाही फायदा devendra fadnavis यांना झाला नाही, कारण राज्याच्या मुख्यमंत्रीपदी eknath shinde होते. आणि ही जी बाबू लॉबी आहे किंवा ब्युरोक्रेसी आहे ही फक्त सुप्रीम बॉसला सलाम करते, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि तिसरं ते म्हणजे पक्षामध्ये devendra fadnavis यांना या 4-5 लोकांच्या टाळक्यांशिवाय दुसरा आमदार खासदार कोणीही जवळचा वाटत नाही. जेव्हा devendra fadnavis प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेला त्यांच्याकडे लोकांची सतत ये जा असायची, लोक त्यांना भेटायची, त्यांना इनपुट मिळायचं, त्यावर ते काम करायचे. या निवडणुकीमध्ये भाजपचा आणि देवेंद्र फडणवीसांचा मीडिया मॅनेजमेंट जितकं फ्लॉप होतं इतकं मागच्या 20 वर्षात कधीही नव्हतं. गेल्या 24 वर्षामध्ये म्हणजे 2 तपांमध्ये पहिल्यांदा भाजप आणि shiv sena हे एकमेकासमोर उभे ठाकले आणि ते उभे ठाकत असताना ही निवडणूक ज्या पद्धतीने हाताळायला हवी होती त्या पद्धतीने ती हाताळली गेली नाही. साहेब सगळं ठीक आहे, सगळं बरोबर आहे, येस बॉस असं म्हणत खुशमस्करीगिरी करण्यामध्ये ज्या लोकांनी धन्यता मांडली आणि दिल्लीतून हाताळली जाणारी यंत्रणा महाराष्ट्रात ज्या पातळीवर हाताळली जात होती तिथे फक्त स्वतःचं उखळ पांढरं करून घेणारे जे प्रसिद्धी विनायक होते त्याच्यामुळे devendra fadnavis आणि त्यांच्या पक्षाचं नुकसान झालेलं आहे. मित्रहो, मी आपल्याला इतकंच सांगतो, devendra fadnavis यांच्यावरचा हा व्हिडिओ इतक्यासाठीच मी केलेला आहे.
की मी डिजिटली ट्रोल होणार आहे याची मला खात्री आहे, मी त्याला घाबरत नाही, मी देवेंद्र सैनिक नाही, पण तरीही महाराष्ट्रातला एक नेता शरद पवारांनंतर जर सीना चौडा करके दिल्लीच्या तख्तावर डंके की चोट पे उभा राहू शकत असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. आणि devendra fadnavis यांनी सरकारमधून मोकळं होण्यापेक्षा ते तिथे बिनखात्याचे मंत्री जरी राहिले तरी एक गोष्ट होऊ शकणार आहे, ते कोणतीही फाईल तपासू शकणार आहेत, पडताळू शकणार आहेत, बघू शकणार आहेत आणि चुकीचं होणं टाळू शकणार आहेत. त्यामुळे त्याने सरकारमध्ये जरूर राहावं, पण त्याच वेळेला त्यांनी सरकारमधून मोकळं होण्यापेक्षा गेल्या 10 वर्षात त्यांच्या अवतीभोवती बनलेली जी DF कोटरी आहे त्या कोटरीमधून त्याने बाहेर आले तर मग त्या सागर बंगला सोडल्यानंतर महाराष्ट्राचा जनसागर त्यांना खुणावतोय, त्यांना स्वतःकडे स्वीकारायला तयार आहे. देवेंद्र फडणवीसांनी फक्त एकच ठरवायचं आहे की या कोटरीला सोडून हा महाराष्ट्राचा जनसागर आपल्या अंगावर घ्यायचा आहे की नाही. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय? चेले चपाट्यांनी घेरल्यामुळे आजपर्यंत राजकारणात अनेक नेत्यांचं नुकसान झालं. अशाच पद्धतीचं नुकसान devendra fadnavis यांचं होऊ शकेल का? devendra fadnavis यांनी सरकारमधून मोकळं होण्याची गरज आहे की आपल्या कोठरीमधून मोकळं होण्याची गरज आहे? काही डागी नाईट फ्लायर्स हे devendra fadnavis यांच्या सैन्यात घुसल्यामुळे एक चारित्र्यवान नेता महाराष्ट्र हरवून बसेल का? आपलं जे काही मत असेल ते ज्या प्रामाणिकपणे हा व्हिडिओ करण्याचा माझा प्रयत्न आहे त्याच प्रामाणिकपणे आपण कॉमेंट बॉक्समध्ये जर फडणवीसांच्या एकूणच नेतृत्वाबद्दल आणि त्यांना जे खलनायक म्हणून ठरवण्यात आलंय त्याच्याबद्दल आपण संसदीय शब्दात जर व्यक्त झालात तर पुढचा व्हिडिओ आपल्याला करताना अधिक ऊर्जा मिळू शकेल, अधिक मुद्दे मिळू शकतील. आपल्याला काय वाटतंय ते आपण आम्हाला आवर्जून कळवा. मित्र, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्र हो, टाईम महाराष्ट्र हे न्यूज पोर्टल चालवताना आपल्याला वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांना आपल्याबरोबर घेऊन किंवा त्यांचे कार्यक्रम आपल्यासमोर ठेवून चालायचंच आहे, पण त्याच वेळेला निष्पक्ष पत्रकारिता करणं हा आपला प्रयत्न आहे. हा प्रयत्न जर आपल्याला आवडला असेल तर आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.